राहुल गांधी यांनी सरसकट हिंदू धर्म, जो हिंदू स्वतःला हिंदू म्हणतो ते सगळे दहशत म्हणजे डर, त्यानंतर द्वेष आणि असत्य या तीन सूत्रीवरती चालणारा आणि ही सूत्री मानणारा असा हिंदू, असा सरसकट हिंदूंचा उल्लेख केला. ही अतिशय अपमानास्पद आणि खेदजनक आणि राग येणारी गोष्ट आहे. कारण सरसकट हिंदूंना असा द्वेष देणारा हा देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये धाडस करतो. खरं वास्तविक राहुल गांधींनी देशामध्ये भारत जोडो ह्या खोट्या यात्रेच्या नावावरती साडेतीन हजार किलोमीटरचा प्रवास केला. त्यांनी जिथनं सुरुवात केली ती कन्याकुमारी, जिथं स्वामी विवेकानंदांनी जगाला भगवे कपडे घालून हिंदू धर्म काय हे शिकवलं आणि जगाला संदेश दिला की ब्रदर्स अँड सिस्टर्स म्हणजे माझ्या बंधू आणि भगिनींनो, असं संपूर्ण विश्वाला बंधू आणि भगिनीचा संदेश दिला. ते हिंदू धर्म ते अभ्यास करू शकले नाहीत. त्यांच्या वाटेमध्ये महाराष्ट्र आला, जिथं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि शाहू महाराज, फुले आंबेडकर चळवळीचा जो जनक आहे हा महाराष्ट्र, त्या महाराष्ट्रातनं त्यांची पदयात्रा गेली. त्यानंतर राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या मध्य प्रदेशमधनं त्यांची प पदयात्रा गेली. त्यानंतर झाशीच्या राणीच्या उत्तर प्रदेशमधनं त्यांची पदयात्रा गेली. त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण आणि राणा राणा प्रताप यांच्या राजस्थानमधनं त्यांची पदयात्रा गेली. त्यानंतर त्यांना जालियनवाला बाग वाटेत लागला आणि शेवट जो धगधगता काश्मीर आहे त्या काश्मीरमध्ये त्यांनी शेवट केला. एवढ्या सगळ्या साडेतीन हजार किलोमीटरच्या प्रवासामध्ये त्यांनी संतांची भूमी असणारी संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ महाराज, तुकाराम महाराज, रोहिदास महाराज या संतांच्या पावित्र्य भूमीत पवित्र भूमीतनं ते गेले. यांना वाटेमध्ये अयोध्या लागली, यांना मथुरा काशीही लागली आणि जालियनवाला बागही लागला. या सगळ्या प्रवासामध्ये राहुल गांधींनी जर का खरोखर अभ्यास केला असता तर त्यांना हिंदू धर्म काय आहे समजलं असतं. यांना हिंदू धर्मामधल्या ज्या आमच्या माता भगिनी आहेत त्या राणी पद्मावतीनं हजारो स्त्रियांसहित जो जोहर केला म्हणजे अग्निप्रवेश केला, त्याच्या मागचं कारणही त्यांनी समजून घ्यायला पाहिजे होतं. या जगामध्ये जर का सगळ्यात जास्त परकीय आक्रमण कुठं झाली असतील तर भारत भारतावरती झाली, तरीही हा भारत देश हिंदू धर्माच्या तत्वांवरती आणि भगवान श्री कृष्ण आणि श्री रामांनी जे आम्हाला शिकवण घालून दिली, जे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांनी आम्हाला जगणं कसं, मरणं कसं हे शिकवून दिलं, त्या मार्गाने आम्ही चालणारे सगळे हिंदू आहोत. आणि या हिंदूंना जर का सरसकट हे दहशतवादी म्हणत असतील, म्हणजे डर म्हणत असतील, जर का द्वेष म्हणत असतील आणि जर का असत्य म्हणत असतील, तर राहुल गांधींची साडेतीन हजार किलोमीटरची पदयात्रा तर फेल गेलीच, पण त्यांच्या बुद्धीची कीव आल्याशिवाय राहत नाही. अशा या राहुल गांधींचा आम्ही आज मारुती चौकामध्ये सर्व हिंदुस्थानी नागरिक मिळून निषेध करतो, त्यांचा धिक्कार करतो.
हिंदू धर्माचा द्वेष करणाऱ्या राहुल गांधीचा, हिंदू धर्माचा द्वेष करणाऱ्या राहुल गांधीचा, हिंदू धर्म की, हिंदू धर्म की, पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, वंदे वंदे.